वसमत येथील जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. हे क्रिकेट सामने अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. अनेक क्रिकेटप्रेमी हे सामने बघण्यासाठी जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी उपस्थित होते. क्रिकेट सामने माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. आज क्रिकेट सामन्यांचा अंतिम सामना संपन्न झाला. या सामन्याचे बक्षीस वितरण आतिश भैया दांडेगावकर यांच्या हस्ते संपन्न झाले असून क्रिकेट सामने खेळवण्यासाठी जी कमिटी नियुक्त करण्यात आली होती त्या कमिटीने अतिशय सुंदर सामने घेतल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
सोहेल इलेव्हन या टीमने जिंकली असेल तरी हार जीत हे एका खेळाच्या दोन बाजू असतात. एक टीम जिंकते, दुसरी हारते. पण ज्या पद्धतीने हे सगळं मोहसिन आणि त्यांच्या टीमने ऑर्गनाईज केलं होतं, सगळ्यांना मी त्याबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या मॅचचे अंपायरनी पण आपल्या सगळ्यांचं खूप सारं मनोरंजन केलंय, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो. सोलापूरहून आलेले अंपायर सगळ्यांची मनं त्यांनी जिंकून घेतली. हे मॅचेस सक्सेसफुल होण्यासाठी मागच्या 12-13 दिवसापासून सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व टीमनी खूप खूप मेहनत घेतली आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. खास करून आपले कॉमेंट्रेटर चौजभाई, त्यांनाही सगळेजण खूप मनापासून दाद देत होते. मॅच सक्सेसफुल होण्यासाठी जी मेहनत इसरारनी घेतली आणि बाकी सर्व टीमनी घेतली, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारचे मॅचेस आपण दरवर्षी ऑर्गनाईज करत जाऊ. आपण सगळेजण आपला असाच उत्स्फूर्त सहभाग नोंदवाल अशी मी इथे आशा करतो आणि विनिंग टीमचे मनापासून आमच्या सगळ्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.